ए देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. ए देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया.
मंडळी, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना आपण सर्वप्रथम आपल्या ग्रामदैवतेचं आणि आपल्या गण गणरायाचं दर्शन घेत असतो, आशीर्वाद घेत असतो. त्याचसाठी आता मी सुद्धा जुन्नर शहरातील ग्रामदैवत आणि सर्वांचं श्रद्धास्थान सिद्धिविनायकाचं गणेशाचं जे मंदिर आहे रविवार पेठेत, त्या मंदिरामध्ये मी आता आलेलो आहे. सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया ग्रामदैवतेचं, त्यानंतर मी नक्कीच येणार आहे आपल्या घरी आपलं घर आपला गणपती या कार्यक्रमासाठी.
ग गणपतीचा म महादेवाचा.
ग गणपतीचा म महादेवाचा.
गणपती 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 किती सांगू मी देवाची महती. सारे देव गणेशाला पूजिती. ग गणपतीचा म महादेवाचा ग म गणपती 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 किती सांगू मी देवाची महती. सारे देव गणेशाला पूजिती.
श्री गणेशाय नमः. श्री साईनाथाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, घेणे आलिंगन आनंद पूजन भावे वाळील मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा पूजा करावा प्रकृती स्वभावा, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि, श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
माझ्यासोबत आहेत जुन्नर शहराच्या माजी नगराध्यक्षा किशोरीताई होगे. ताई, मला सांगा की आपण हा गणपती किती वर्षापासून बसवायला सुरुवात केलेली आहे?
गेल्या सहा वर्षापासून बसवायला सुरुवात केली मी.
गेल्या सहा वर्षापासून आपण हा गणपती बसवत आहे. हा गणपती बसवल्यानंतर ना आपल्याला काही वेगळा अनुभव, वेगळी अनुभूती काही आलेली आहे का?
गणपती बसवल्यानंतर मला नगराध्यक्षपदाची संधी मिळाली. त्यातून मला जुन्नर नगरपालिकेत काम करण्याची संधी मिळाली आणि आमचं घरातील वातावरणही चांगलं झालं त्याच्यामुळं, गणपतीच्या आगमनामुळं.
अच्छा अच्छा, म्हणजे ज्या वर्षी तुम्ही गणपती बसवलात त्याच वर्षी तुम्हाला जुन्नर जुन्नर शहराच्या प्रथम नागरिक होण्याचा मान मिळालात आणि तुम्ही जुन्नर शहराच्या नगराध्यक्ष झालात. ताई, खरंच तुमच्यासाठी हा एक छान अ, अनुभव आणि एक छान अ, विषय असेल की तुम्हाला हा गणपती नव नवसाला न म्हणता की तुम्ही घरी गणपती आणल्यामुळे तुम्हाला हा गणपती पावलेला आहे. पण हा गणपती बसवण्यामागची तुमची काय संकल्पना होती? का तुम्हाला असं वाटलं की माझ्या घरामध्येही गणपती मी बसवावा?
खरं तर मुलांच्या आग्रहाखातर आम्ही गणपती बसवण्यास सुरुवात केली आणि प्रदीप होगेंची पण इच्छा होती गणपती बसवण्याची, त्याच्यामुळं आम्ही सुरुवात केली गणपती बसवण्यास.
अच्छा, म्हणजे तुमचे मिस्टर प्रदीप होगे आणि मुलं ह्यांच्या आग्रहाखातर तुम्ही हा गणपती बसवण्याला सुरुवात केली आणि तो त्याची अनुभूती तुम्हाला अशी मिळाली की तुम्ही नगराध्यक्ष झालात. तर अ, पाहूयात अ, ताईंच्या मिस्टरांचं म्हणजेच प्रदीप होगेंचं ह्याबद्दल काय मत आहे. माझ्या समेत आहेत किशोरताई होगे यांचे मिस्टर अ, प्रदीप होगे. प्रदीपजी, मला असं सांगा की ताई आत्ता म्हणाल्या की त्यांना असं तुम्ही आग्रह केलात आणि मुलांनी आग्रह केलात म्हणून तुमच्या घरामध्ये गणपती बसवायला सुरुवात झाली, पण तुम्हाला असं का वाटलं की आपल्या घरामध्ये आपण हा गणपती बसवावा?
सर्वप्रथम मी आपल्या आवाजचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांचे धन्यवाद देतो, यांना धन्यवाद देतो की त्यांनी आज आमच्या घरात येऊन जे आपला आवाज आपला गणपती चालू केलेला आहे, हे नवीन उपक्रमाला त्यांना मी शुभेच्छा देतो व असे त्यांच्याकडून सामाजिक, शैक्षणिक व वैयक्तिक त्यांचे सर्व त्यांच्याकडून वे व्यवस्थित आपला आवाजच्या माध्यमातून ते आपल्या जुन्नर शहराला नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड, संगमनेर या ठिकाणी आपला आवाज पोहोचवलेला आहे. आणि त्यांचे मी आभार मानतो की ते आज त्यांनी आमच्या घरी येऊन आमच्या गणपतीचे शू दर्शन घेऊन, शूटिंग घेऊन आज ते आपल्या आवाजला दाखवणार आहेत. त्याप्रथम मी आमच्या होगे परिवारातर्फे आपल्या आवाजचे व अतुल परदेशी यांचे अभिनंदन करतो. आणि मला पहिल्यापासून आवड होती की गणपती आपल्या घरात बसवावा, पण त्याला योग येत नव्हता.
की अ, तुम हं. अच्छा.
आता ते योग मुलांमुळे, मुलांच्या आग्रहाखातर की आता ते आप मुलं आपल्याकडं गणपती म्हटलं की दुसरीकडे जाणार, दुसरीकडे बसवतात, तर मला पण त्याच्यात आवड होतीच.
हां. हां.
पण योग योग आला एक एक वर्ष सहा वर्षापूर्वी आम्हाला नगरपालिकेत जायची पण बिनविरोध संधी मिळाली.
हां. हां. अच्छा.
आम्ही बे नगरपालिकेत बिनविरोध नगरसेवक म्हणून किशोर योगी निवडून आली.
हां.
मग त्यावर्षी मी ठरवलं की आपण गणपती बसवूया आणि गणपती बसवल्यानंतर योगायोगाने तिला बिनविरोध नगराध्यक्षाची पण संधी मिळाली.
अच्छा. हां. अच्छा.
आणि म्हणजे असं नवसाला गणपती आम्ही असं म्हणणार नाही, पण ती गणपतीची कृपा की गणपती बसवल्यानंतरच आम्हाला लगेच दुसऱ्या वर्षी नगराध्यक्षाची संधी मिळाली.
हां. हां. हां.
आणि त्या
थोडक्यात असं आहे की मनापासून जर आपण जर गणरायाचं जर आराधना केली आणि जर त्याच्या त्याची मूर्ती आपल्या घरामध्ये आणून दहा दिवस जर त्याचा उत्सव केला तर आपण काही न मागता तो आपल्याला सगळं काही देत असतो, याचा अनुभव तुम्हाला आलेला आहे.
अगदी शंभर टक्के.
तुम्हाला आता ह्यापुढे अजून काही ह्या गणरायाकडे काही मागायचं आहे का, की तुम्हाला असं काही वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी कमी आहेत आणि गणरायाच्या कृपेमुळे त्या पूर्ण व्हाव्यात?
नाही, असं काही आता अपेक्षा नाही आहे गणपतीकडं. गणपतीच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित आहे आणि गणपती मागायची आवश्यकता नसती. गणपती हा विघ्नहर्ता आहे, तो सगळ्यांची विघ्न दूर करण्यासाठीच असतो. असं आपण फक्त आपली श्रद्धा स श्रद्धेने आपण त्याची भक्ती करावी, एवढंच मी सांगतो, बाकी काही नाही.
तर मंडळी पाहिलं, श्रद्धेने जर तुम्ही गणपतीचं आगमन केलं आणि दहा दिवस जर त्याची आराधना केली तर तो तुम्हाला काही न मागता तुम्हाला खूप काही देत असतो. हे होतं प्रदीप होगे यांच्या गणपतीचं दर्शन.
नवसाला पावतो, संकट धावतो, गणपती बाप्पा मोरया. नवसाला पावतो, संकट धावतो, गणपती बाप्पा.
तर मंडळी निघूयात पुढच्या गणरायाच्या दर्शनाला. आपलं घर गणपती बाप्पा.
टिम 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 बाहली ढमक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं रे राजाच राज गणराज.
टिम टिम टिंबाली ढमक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं हर राजाच राज गणराज हा.
तर मंडळी आता आपण पोहोचलो आहोत जुन्नर शहरातील बोडकेनगर विभागातील शिवकृपा कॉलनीमध्ये राहणाऱ्या गायकवाड सर यांच्या घरी त्यांच्या गणपतीची सजावट पाहण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी. सर, आपला आवाज चॅनलतर्फे हा जो काही आपलं घर आपला गणपती हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या गणपतीचं चित्रीकरण करून दर्शन आम्ही सर्वांना घडवणार आहोत, ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
प्रथमतः मी आपल्या आवाजचा अगदी मनपूर्वक आभार मानतो, कारण याद्वारे आमच्या घरातील गणपतीचं दर्शन सर्व जुन्नरवासियांना होणार आहे. ही फार महत्त्वाची बाब आहे आणि अशा पद्धतीने आपला हा उपक्रम खूप सुंदर आहे.
धन्यवाद सर, तुम्ही चॅनलला कौतुक केलेलं आहे, पण चॅनलची एक पद्धतच आहे आणि चॅनलचे असे विविध वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हे नेहमी होतच असतात की लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि लोकांचं काय चालू आहे हे सर्वांना दाखवण्यासाठीच हे चॅनल कटिबद्ध आहे. सर, मला असं सांगा की हा गणपती आपण कधीपासून बसवायला सुरुवात केलेली आहे?
हा गणपती आमच्या या जुन्नरमध्ये म्हणजे आमच्या घरामध्ये आम्ही आज यावर्षी प्रथमतः बसवत आहोत.
अच्छा, म्हणजे प्रथमच आपण गणपती बसवतोय आणि प्रथमच पहा योग किती छान आहे की आपला आवाज चॅनल मार्फत तुमच्या गणपतीचं दर्शन हे सर्वांना होतंय.
बसवत आहोत. सर्वांना होत आहे.
या पूर्व काळात आम्ही श्रीरामपूरचे स्थायिक असल्यामुळे आमच्या घरी गणपती असायचा, पण आता आम्ही जुन्नरवासी झाल्यामुळे आम्हाला असं वाटलं की आमच्या सर्व नातवंडांना, मुलांना वाटलं की आपल्याही या नाही वास्तूमध्ये ग गणेशाचं प्र प्राणप्रतिष्ठा व्हावी आणि या उद्देशाने आम्ही या ठिकाणी या गणेशाची प्राण प्राणप्रतिष्ठा केली आहे.
अच्छा, हां. त्यामागे असं काही तुमचा खास उद्देश आहे का किंवा काही असं नवस आहे का की हा गणपती, कारण बरेच जण गणपती हा नवसासाठी पावतो, नवसाचा देव असल्यामुळे त्याची प्रतिष्ठापना करत असतात, तर आपण अशी कोणती इच्छा मनामध्ये घेऊन किंवा एखादा नवस म्हणून ह्या गणपतीची स्थापना केलेली आहे का?
नाही, इच्छा नाही तशी, ब- परंतु आपण वर्षभर अनेक विविध सण साजरे करतो, विविध कार्यक्रम सा साजरे करतो आणि आम्हाला असं वाटलं की आपण हाच एक कार्यक्रम आपल्या घरी होत नाही, तर आपणही या ठिकाणी याही का कार्यक्रमाने आपण वर्षभराचे जे कार्यक्रम करतो त्याच्यात ही पूर्तता होईल आणि या उद्देशाने आम्ही या ठिकाणी गणेशाची स्थापना केलेली आहे.
म्हणजे तुम्ही मूळ गाव तुमचं दुसरं असताना आता तुम्ही जुन्नरमध्ये स्थायिक सर झालेले आहेत, म्हणून सरांनी सर्व सण घरामध्ये होत असताना जो गणपती बाप्पाचा खरा उत्सव महाराष्ट्राचा आहे तोच आपल्या घरामध्ये होत नाहीये, ह्याच्यासाठी ह्या वर्षापासून जुन्नरवासी झाल्यामुळे त्यांनी त्यांच्या घरामध्ये गणपती बसवायला सुरुवात केली आहे.
निळन भात निळन भात घुमे आवाज घुमे आवाज, घरी माझ्या आले रे राज्याच राज गणराज.
आपलं घर आपला गणपती, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया.
तर मंडळी, आता आपण आहोत बोडकेनगर येथील राजमाता अपार्टमेंटमधील दत्तात्रय भुजबळ यांच्या घरी. दादा, खूप छान गणपती आपण बसवलेला आहे. मी एक असं आपल्याला विचारतो की आपण हा गणपती कधीपासून बसवायला सुरुवात केली आहे?
साधारणतः माझ्या वयाच्या अठरा वर्षापासून मी याची स्थापना करायला सुरुवात केलेली आहे.
बर बर.
त्याच्यानंतर मी ज्यावेळेस लोकांचे बसवलेले गणपती पाहायचो त्यावेळेस माझ्याही मनामध्ये इच्छा झाली की आपणही गणपती स्थापना करावी, पण त्यावेळेला माझी परिस्थिती नसायची.
हम्म. हां
मी आपला श नदीला जाऊन शाडूची माती आणून स्वतः हाताने गणपती तयार करून त्याला रंगरंगोटी करून स्वतः ती स्थापना करायला सुरुवात केली.
हां स्वतःच्या हाताने गणपती बनवून आपण बसवत होतो. बर बर बर.
हो हो हो, असं.
म्हणजे इको फ्रेंडली गणपतीची जी संकल्पना आत्ता शासन राबवतंय किंवा आपली निसर्गप्रेमी मंडळी ज्याच्यावरती आता जोर देत आहेत, तर हे तुम्ही त्यावेळेपासून वयाच्या अठरा वर्षापासूनच तुम्ही इको फ्रेंडली गणपती शाडूच्या मातीचा स्वतःच्या हाताने बनवून बसवत होतात.
वर्षापासून हे आम्ही बसवायला सुरुवात केली.
पण हा गणपती बसवल्यानंतर तुम्हाला काही असं विशेष काही तुमच्या जीवनामध्ये फरक जाणवला की काही तुम्हाला असं असं वाटलं की जे काय माझ्या आयुष्यात घडलंय हे या गणपती बाप्पाच्या आगमनामुळे घडलेलं आहे?
हो हो, जाणवलं ना. माझी परिस्थिती एवढी नाजूक होती की सकाळी खाल्लं तर संध्याकाळी नसायचं. पण जसं मी याच्या सेवेला लागलो तसं माझ्या परिस्थितीमध्ये उन्नतीत बदल झाला.
हां, उन्नती, तुमची प्रगती प्रगती झाली.
मला एम एस सी बीमध्ये नोकरी मिळाली.
हां
तर नंतर नोकरीला लागल्यानंतर मी रूढीप्रमाणे थोडंसं विकत गणपती घेऊन बसवायला सुरुवात केली.
हां
त्याच्यानंतर माझं एक्क्याऐंशी साली लग्न झालं. लग्न झाल्यानंतर वर्षानंतर मला मुलगा झाला.
बर.
तोही गणेश चतुर्थीच्या दिवशीच त्याचा जन्म झाला.
अच्छा, अरे वा वा.
ही फार फार मोठी आनंदाची बाब माझ्यासाठी आहे. तेव्हापासून मी याची सेवा करायची सोडत नाही. अगदी मनोभावी सेवा माझं पूर्ण कुटुंब करतं त्याविषयी.
अच्छा, म्हणजे तुम्ही कोणत्याही अपेक्षेचं फळ न धरता भुजबळ यांनी ह्या गणपतीची स्थापना केली आणि गणपतीची स्थापना केल्यानंतर लगेचच त्यांना दोन वर्षामध्ये त्याची अनुभूती आली की त्यांना पहिला जो मुलगा झाला, जे पुत्ररत्न झालं, तेही गणेश चतुर्थीच्या दिवशीच झालं.
हो.
आणि माझ्या मते तुम्ही त्याचं नावही त्यामुळे गणेश असं ठेवलेलं आहे, जे माझ्या ऐकण्यात आलेलं आहे की त्यामुळे त्यांनी ह्यांच्या मुलाचं नावही गणेश असं ठेवलेलं आहे. तर पहा मंडळी, कोणतीही फळाची अपेक्षा न जर ठेवता आपण जर ह्या गणपतीची आराधना केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. धन्यवाद दादा. आपलं घर गणपती बाप्पा.
आपला गणपती, गजानना रे तुला स्मरून, गजानना रे तुला स्मरून, आज जागले सारे पावन, दे आम्हा वरदान देवा, दे आम्हा वरदान रे. गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा मोरया, हे गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, गजाननाचे नाम आता घेऊया रे. गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी जाणून घेऊयात यशवंत मंचरकर यांचं ह्या गणरायाबद्दलच्या भावना. मला सांगा की ह्या गणपतीबद्दल मी असं ऐकलंय की हा गणपती तुमचा पूर्वापार चालत आहे, तर त्याबद्दल तुम्ही मला काय सांगू शकाल?
गणपती साधारण आमच्या आजोबांपासून गेली पन्नास ते साठ वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष गणपती आमच्या घरात बसत असतो.
अच्छा,
पारंपरिक पूर्वापार आमचा गणपती बसतो आहे. आमच्या वडिलांच्या काळातही बसत होता, मीही बसवतो आणि निश्चितच आमची पुढची पिढी देखील ह्या गोष्टी सर्व विधिवत पार पाडतील याची मला निश्चित खात्री आहे.
हां. हं. अच्छा, म्हणजे तुम्ही जा हा जो पूर्वापार जो हिंदू धर्म रूढीनुसार किंवा हिंदू परंपरेनुसार हा जो गणपती आहे तुमच्या पिढीजात तुम्ही तुमच्यापर्यंत हा वारसा आला आहे आणि हा वारसा तुम्ही जपणूक करून तुमच्या पुढच्या पिढीलाही देणार आहात.
बरोबर.
पण मला असं सांगा की हा जो वारसा तुमच्याकडे आहे त्यामुळे तुम्हाला असं काही वेगळं असं काही अनुभव येतो की वेगळी काही अनुभूती येते तुम्हाला? असं ह्या दहा दिवसामध्ये गणराय तुमच्या घरामध्ये असताना तुम्हाला असं वेगळं काही जाणवतं का?
विघ्न अर्थाच येतो, त्याच्यामुळं कुठलंही विघ्न त्याच्यामुळं आमच्या घरापर्यंत येत नाही.
अच्छा. हं.
आणि विशेष म्हणजे ह्या दहा दिवसामध्ये जी आपली मानसिक प्रसन्नता लाभते ही इतर कुठल्याही सणांपेक्षा निश्चित जास्त असते.
हां. अच्छा. हां.
हे गणपतीच्या ह्या दहा दिवसांचं फार मोठं वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
निदान माझ्या घरात आणि सर्वांनाच या गोष्टीचा अनुभव येत असतो, एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते, घरातलं वातावरण प्रसन्न होतं.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे गणपती घरात बसवणं फार.
म्हणजे आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, कोणतेही विघ्न येऊ नये आणि ते जर येत असेल तर हा बाप्पा आपलं ते विघ्न हरून टाकेल, नायनाट करेल, नाश करेल, ह्या उद्देशाने ह्यांच्या घरामध्ये हा गणपती असतो. धन्यवाद.
देवांचा तू देव महान, सर्व संकटी नेशी तारुण, गातो मी गुणगान देवा, गातो मी गुणगान रे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आपलं घर गणपती बाप्पा
आपला गणपती मोरया.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
आपलं घर आपला गणपती ह्या विशेष कार्यक्रमामध्ये आता मी आहे विकास समुद्र यांच्या घरी. पाहूया त्यांच्या गणपतीचं त्यांच्याबद्दलचं मत.
अ, नमस्कार. अ, ग्रामदैवत सिद्धिविनायक अ, जुन्नर ह्या गणपतीच्या मूर्तीप्रमाणे मी दरवर्षी ही मूर्ती बनवून घेत असतो. ही मूर्ती इको फ्रेंडली म्हणजे शाडू मातीची अ, दरवर्षी मी मूर्ती बनवून घेत असतो आणि माझी ग्रामदैवतावर श्रद्धा असल्या कारणानं मी ही मूर्ती जवळपास वीस ते बावीस वर्ष ही मूर्ती मी शाडू मातीची बनवून घेतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही जी काही इको फ्रेंडली गणपतीची जी संकल्पना आहे ती गेली बावीस ते वीस वर्ष पहिल्यापासून तुम्ही ही राबवताय.
हो, पहिल्यापासून मी ही.
म्हणजे हे खरंच खरंच मंडळी हे विकास समुद्र यांचं कौतुक आहे की आत्ताच्या ह्या इको फ्रेंडली गणपतीच्या जो काही आत्ता सुरू झालेला आहे हे त्याच्या अगोदरपासून शाडूच्या गणपतीची मूर्ती यांनी वापरलेली आहे. तर खरंच विकास समुद्र यांचं ह्या गोष्टीमध्ये खूप आम्ही म्हणजे कौतुक कौतुकास्पद यांचा हा विषय आहे.
पण मला एक सांगा, मला इथे समोर एक ही पेटी दिसते.
हो, याचं कारण असं का मी प- पूर्वी सराईपेठेत राहत होतो, पण आता कल्याणपेठेत मी वास्तव्यासाठी आलेलो आहे जोगळेकर काकांच्या वाड्यामध्ये.
अच्छा.
आणि अ, इथं मुकबधीर शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाचं जे मुकबधीर वसतिगृह आहे त्याचं वास्तव्यामध्ये मी ह्या गणपतीची आराधना दोन वर्ष झाले करतोय.
हो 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 बर.
तर मागच्या वर्षी मी अ, इथं गणपतीची आराधना केल्यानंतर अ, माझ्याकडं दोन तीनशे रुपयाची म्हणजे जी इथं मदत तीन चारशे रुपयाची मदत जमा झाली, तर त्याचं आता करायचं काय असा प्रश्न मला पडला होता.
हां. हम्म.
म्हणून मी यावर्षी ही संकल्पना राबवली का जे काही याच्यातून आपल्याकडनं किंवा जे दर्शनाला येणारे जे काही अ, आपले मित्रमंडळी आहे, आपले सगळे पेठेतले आहेत, सराईने येणारे, त्याचं काही होईल ते मी मुकबधीर विद्यार्थ्यांसाठी ती भेटी बनवली आणि ती त्यांना देणार गणपती झाल्यावर, किंवा त्याचे वस्तुरूपी काही जी वस्तुरूपी होईल ती देणार.
हम्म. हा, येणारे जे काही आपल्याला देवासाठी म्हणून जे दान धर्म नाही, ही खरंच मंडळी हा आदर्श घेण्यासारखा आहे की आपल्या घरी आल्यानंतर न गणपती बाप्पाला जे काही लोकांकडून दान मिळतं, मित्रमंडळींकडून दान मिळतं, ते दान ते स्वतःसाठी न वापरता येणारा पैसा हा हे जुन्नर शहरातील मूकबधीर विद्यालयासाठी, तिथल्या विद्यार्थ्यांसाठी वापरतात. खरंच ही अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे.
त्या विद्यार्थ्यांनी पण मला भरपूर मदत केली हे सगळं आरास वगैरे करायला, म्हणजे हे माळा लावा, हे एकदम घरचं, हो हो घरचं रिलेशन.
अच्छा, म्हणजे तुमचं आणि त्या मुलांचं एक प्रेम जुळलेलं आहे. म्हणजे तुमचा गणपती हा त्यांना, अच्छा,
ही सगळी विद्यार्थी आहेत. हा, इकडं मागं पण काही विद्यार्थी आहेत, काही मुली आहेत.
तुमचा गणपती हा त्यांना त्यांचा घरचा वाटतो आणि तुमच्या गणपतीमध्ये ते त्यांचा स्वतःचा.
हो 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 हो, कारण त्यांना घरी जाता येत नाही आणि अं, त्यांना इथं खूप आनंद वाटतो, म्हणजे त्यांना त्यांच्या घरी जाता येत नाही शाळा असल्या कारणाने आणि शाळेतला गणपती असल्या कारणाने त्यांना जाता येत नाही.
छान छान. अच्छा, खूप छान आपला हा विषय आहे. विकास समुद्र यांनी जो मूकबधीर विद्यालयाचा उल्लेख केला, आता माझ्या समेत ते मूकबधीर विद्यालयातले विद्यार्थी इथे हजर आहेत आणि त्यांचे जे व्यवस्थापक तेही माझ्यासोबत आहेत. मला सांगा की गेली दोन ते तीन वर्ष विकास समुद्र आपल्याला त्यांच्याकडे येणाऱ्या दानपेटीचा जो काही पैसा आहे, जो काही निधी आहे, तो आपल्यासाठी आपल्या मूकबधीर विद्यालयासाठी देत असतात. ह्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
विकास समुद्र हे चांगल्या प्रकारे आमच्या मुलांना मदत करतात. खाऊ वगैरे, दिवाळी असो, सणासुदीचे वगैरे पदार्थ वगैरे मुलांसाठी चांगल्या प्रकारे आम्हाला देतात आणि चांगल्या प्रकारे आम्हाला वेळोवेळी मदत करतात, सहकार्य करतात मुलांसाठी.
पण हे सहकार्य यांचं नेहमीच असं सुरू असतं की असं काही फक्त विशेष प्रसंगी तुम्हाला ते सहकार्य करत असतात?
नाही नाही, नेहमीच कधी अडअडचणीला विकास समुद्र आमच्या पाठीमागे हजरच असतो. कुठलाही कार्यक्रम असो, ते आमच्या कार्यक्रमाला वगैरे येतात.
तर मंडळी निघूयात पुढच्या गणरायाच्या भेटीला. आपलं घर गणपती बाप्पा.
चला चला करूया नमन गणरायाला ग, त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया, हे मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया.